यूट्यूब फॅमिली, भावा बहिणींनो, आता बघा आवरतोय बघा. आईच्या भांडे कुठे कोणाच्याच आहे ती आईचा पसारा भाऊ बहिणींनो. आता दाजीने हातल्या ह्याच्यामध्ये घाण काढली, घाण झाल्याच्या भाऊ बहिणींनो, घाण झाली. म्हणलं समजा भावा बहिणींनो आहे का नाही पोते हे समजा म्हणलं नीट ठेव होते या. भाऊ बहिण आहे ना डबल डबल ठेवलेला बांधून. जर माझा परपंच आलता ना भाऊ बहिणींनो, तेव्हा आहे ना डबं ह्याच्यात ठेवलं त्या बांधून, ह्याच्यात घालून भाऊ बहिणींनो. लय झालं ते भांडे ना तवा. आता समजा म्हणलं आवरा, म्हणलं समजा पसारा भाऊ बहिणींनो. सकाळी गेलतो आंघोळीला भावा बहिणींनो, इकडे गेलतो त्याकडनं तळं, त्यातनं ते येतं पाणी पी आपल्याला, तिथं गेलतो बघा भाऊ बहिणींनो. आता आवार पसार लवकर ते. भाऊ बहिणी, हे धुतले चादर आपले टाकले पिळून भावा बहिणीनं, लय मळले मळले होते हे बी. अच्छा डोक्यावर टाकले होते ना चादर. उकडते लय. भाऊ टोपी घातली का नाही लय काढतोय.
काढायला लागलाय काय भांडी? होय. भांडी काढायला लागलाय का? अहो, दोन तीन दिवस
आ
बसायला
काय झालं?
भांडी जी आहे ती ना लय भारी बसवली ती आज.
ते समजा एकत्र ठेवायचं काढून आता भावा बहिणींना, समजा ठेवायचं काढून एकत्र. बाहेर कुठं आहे ते भाऊ ते पोत आणा जावे लागतली, पोत बघावे लागतील भावा बहिणींना.
ती कुठे गेली अहो?
भावा बहिणींना ते ठेवला पसारा काढलाय.
मी काय म्हणते, आता हे सामान जे आहे ना हे नीट नाटकं ठेवते मी. कुठं पसारा पडू देते इकडं तिकडं. तर
आता काय टाकायची बादल्या सगळ्या गोळा करा.
हा ह्यांना बी काय एवढी लागणार आहे का भरपूर भांडी.
कशाला टाकायची?
तर ही
दोन बादल्या बस झालं.
मी काय म्हणते, तिचा जे फोटो आहेत ना, त्या आबाचा तिचा जे फोटो आहे ना, ते फोटो आता लागणार नाही ना? हा नाही ना, मग ठेवू का लांब ठेवून?
नाही, वर्षाने वर्षानेच लागतो. आता कशाला देऊ? आता लांब ठेवू.
तेच की मग ते विचारायचं आहे का मला तुला,
काम वर्षाचा
वर्षाने ना आता सोडू
कारण की आता ते मग
तेव्हाचा काढून पेटीमध्ये
नको.
वरचं सामान काढू, ती पेटी आहे ना, ती पेटी काढते, ते पेटी.
बांधल्या तर ना काय असं ते वरच वर
हा,
हा डायरेक्ट वर्षात काढायचं.
पॅक मध्ये. हा
वर्ष तारीख बाहेर काढायचं.
हा
आणि तिच्या पण ती अशा नव्या साड्या आहेत ना, ती पण त्या पेटीत टाकणार आहे.
सगळ्याच काय
आणि आपल्याला वापरायला काय झालंय, बाकीचे वापरणार आहे. कधी मध्ये मी येईनच इकडे येणार की मी 10 दिवस 15 दिवसांनी म्हण, महिन्याने म्हणून.
होय, काय करायचंय?
बांधून
सगळं कसारा ना कसारा आत टाकावं तिथं लोक कसारा बाहेर ठेवते.
काय नाही ठेवायचं.
वापर करून काढायचं.
हा,
ती डेरा बिरा परत तुला सांगते लागणार काय भांड्या होती ती न्यायला ती काय ते असं ठेवते मी, बाकीचं सगळं
सगळं अहो, किती माणसाला दोन चार भांडे असली तरी बाप त्याचे काय त्याला ती घासायच्या शिवाय येतं का?
हा,
ही तरी हे तरी काय उन्हाळ्यात निघाली.
अगं इकडंच मैदा तिनंच भरून ते हे केलंय.
आज काय भांडणं काय मी नव्हते का घातलं नाही ते का
कुठं बी पसारा पडलाय ग, हो तिथं पोती
त्याची त्याला संसारा त्याचा हाया, ह्याची ह्याला हाया, कशाला काय होय? ती तरी म्हणतोय माझं आणि तुझं. हा, तू वाटलंच तर त्या उलटा म्हणाली बाबा माझं हे करते.
नाही. मग काय
असं एवढा काय हलकं मनात आहे का?
आणि तुला सांगते ही हो इकडं भांडी ते तिनं पिंकीनं इकडं काय आणून टाकलंय बाहेर, काय माहिती बाई राडा काढून.
राडा निघाला.
मी म्हणलं लाकडं रुकडं इकडं काढावी ती, ह्यांनाच बसायला उन्हाळ्यात ते सारावलं गिरावलं म्हणजे इथं लेकरं बाळ घेऊन बसते.
नाही तर हे काढायचं आणि तिथनं तर
नाही नाही, त्यांना काय म्हणलं, चार पैसा आला म्हणजे
काढून होय होय रे, तारच काढा असं की करा
तार नाही काढायची, हे हाय असं ठेवायचं थोडाशा.
ती मध्ये ठेवूच नका महत्वाचं.
अगं ती असं ती मी असं हाय असं चार पैसे असतो पण हाय ना, हे ठेवते.
होय.
तार नाही मारायची.
काय लावतो मग तो आत बाजू सगळा पसारा थोडा
ए तार जरी ठेवली ना तरी बुबडाने बघणार पाहिजे, तार नाही ठेवायची, भिंत मारून
तरी होय की, पण आता काही मोकळ्याच मध्ये
हाय जरा थोडासा वेळ लागल ह्या सगळ्या गोष्टींना, होय का? डायरेक्ट भिताड मारलं तिचे बी आपलं लेकरं बाळ हे घेऊन तिथं तर काय कुठं येणं जात नाही काय नाही.
कसं तरी काय करायचं?
म्हणजे असं त्रास कुणाचाच त्रास ठेवायचा नाही आपल्या.
तिथून तिथून तिकडे नेऊन टाकायचं. होय,
आता मागं मोरं बघायचं कोण आहे का, कोणाचा त्रासच ठेवायचा.
बाबा बनवून पसरा आवरायचं.
डायरेक्ट भिंत जर मारून घेतली ना, असं पत्रा टाकला ना, तुला सांगतो दुसऱ्या बी गोष्टीचं टेन्शन कळलं.
आपल्या बाबांना ते तेवढ्या भांडे लागतात ना तेवढे ठेवायचे बाहेर. बस समजे भांडे टाकायचे भरून एका पोत्यामध्ये.
अगं टाकं चुकते माझं
कसं अंगाचा बोला असा फिरतो
चिरले काय का माहिती चिरले.
होय,
उन्हाळ्यात बी तसं पावसाळ्यात बी तसंच आहे.
खाल्ली का बघ. एवढं नाही होत ना कमी होतं.
नाही खाल्ल्यावर कोणी
ते काय आमचं बी नंतर स्वयंपाक बनवलं.
मी तिथं रानाच्या तिथं घेतली बाकी करून.
म्हणलं बाया, ऊन तर मायजळ लागतंय लय. ते काय म्हणलं, हे ती लाकडं लुकडं हे सरपायची आहे ना, ते बाहेर टाकत होते, त्यांना लागत तिथं पडले ते वापरा. काय गॅस असल्यामुळं काही वापरा. आणि उन्हाळा आहे, कुठं पाहिजे तेव्हा हे झालं.
तो असा एक गॅस संपला. गॅस संपला तर काय गॅस संपला काय?
पसारा काय थोडा नाही मम्मी हे काढायचं. आता हे काढायचं म्हणलं नाही, पसारा काय थोडा नाही.
लय हाया.
मग तुला सांगते बरोबर, मी काय म्हणलं, भांडी घासून ठेवावी ती परत
भाऊ बहिण वाकळा आहे ना, ती शिवलेल्या वाकळा आहे त्या अशा साठी भावा बहिणी.
शेवटच्याला गोदड्या बिदड्या
मग काय सगळं तुम्हाला काय
आयला काय सकट नव्हतं भाऊ बहिणी, ते लगोड त्याला जड जड व्हायची बाई, जड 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 लगोड त्याला व्हायची नाही का.
सगळं एकदम होतं. आणि प्लॅस्टिक आहे का हे असलं
लगोडाची त्यांना ते बांधलं ते वाकळा वाकळा ठेवल्या तर वाकळा
परत काय हे बादल्या हे होतं ना वापरायला त्यांना आंघोळ काय ह्याला.
रगा शिवल्या तर भावा बहिणींनो.
बाहेर नेऊन
त्यातल्या एक रग आईला वापरायची त्या टाकून दिली आम्ही, म्हणजे सोडले तळ्यात.
आणि दोन गेला काय थोडं ती फोटोच मला तुला विचारायचं होतं ग, ती फोटोची मला हा ते वर ठेवायचं त्यांनी
वर टाकाय.
बा तेवढं सांगा भावा बहिणींनो, ते फोटो एखादा फोटो आयचा फोटो आम्ही फिल्म केलती, ह्याला दहावीला केलती.
म्हणलं तर वरच्या पेरायला बिरायला काय लागत नाही ना, बाहेर नेऊन टाकू ना तुम्हाला.
आता ते लागतो का नाही बाबा तेवढे सांगा भावा बहिणींनो. आता ते लागतो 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 ते
हो, आणि असं घेतो म्हणतं की 1000, 1200, 1300, 1400 दुसरी सांगते.
असं लागतो आधीमध्ये काय ह्याला लागतो वंश
हो, आणि असं
1300 150 रुपयाला.
सरादाला ते नाही का सांगा भावा बहिणींनो.
अजून 700 रुपये केमिकल
चाललंय म्हणलं भाऊ आता आका तिच्या घर जाईल म्हणजे तिला बी भावानं त्याला परपंच संसार आहे, त्या काय इथं राहून काय जमत त्याचं ते.
किती दिवस आहे काय कर म्हणा आता नुसतं येड्यावानी.
भाऊ काय कर म्हणा,
याड लागलंय नुसतं याड.
लय येड्यावानी होतं येतं जाऊन जाऊन जायचं कुठं मग.
लागलं किती याड.
ते रिक्षात बाहेर कुठं तरी काय बाया गाडीचा चाकाचं काहीतरी आणायचं.
गाळा भराय गेला या पाया नाही गाळा
वाया भरायला गाळा गाळा कशाचा गाळा म्हणजे काय?
गाडीचा.
गाडीचा गाळा म्हणतो आपण त्याला. पण मुलीच काय सुचत आहे ना.
त्याला का बरं होय का?
हा?
त्याला का बरं पसारा
आवरून.
ठेवलं म्हणजे परत त्याला काय तेवढं आपलं मोकळं मोकळं. भाऊ बहिणींनो, बादल्या बी ह्याच्यात नाही
भांडण राहतंय जाग्यावर.
सगळं
त्या नटरात उन्हामध्ये भावा बहिणींनो, तसल्या बादल्या प्लास्टिकच्या, प्लास्टिक लबर.
रव्यावर. असं लिंबाच्या पलीकडं मग काय माहिती रुची म्हणले ना, असं बाळा ह्या पलीकडे लय धकाय लय.
भावा बहिणींनो, आपलं ते असताना म्हणजे साड्या सोड्या असतात ना भावा बहिणींनो, आणि साड्या दिल्या का ना घालायला ते एक एका करायची.
फलटणचं नाही, नाही बारा.
ते माणसं आली का ना तसली टपवाली त्यांना देऊन भावा बहिणींनो.
फलटणचं काय
आणि जसला बादल्या घेतल्या आहे टपा साड्यावर बादल्या घेतल्यात आहे.
तिला बी तशीच घेते ते की.
अजून तसं टप घेतलं भावा बहिणींनो तेव्हा पाणी ठेवायला. तुम्हाला दाखवतो का टप तो कोणतो का तिकडं आहे, इकडं टप आहे बघा, बदलायचं भावा बहिणींनो, तसं टप आहे.
आणि आमची तर मळीचं पाणी आहे.
बंगल्यावर काम करायला जातात. बंगला आहे, मालक आल्यावर नुसतं.
चला भावा बहिणींनो, तावर आता पसारा येऊ हे झालंय.
हॅलो,
चला मग
तू काय रे झोपेत उठली का?
भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, तुम्हाला नक्की मी दाखवेल
बरं यार, तुला
भांडे आवरताना. चला आता आपापले काय आहे.
आज 6 दिवस झाले. अगं खरंच तर तू बघितलं बघितलं नाही का माझं?
भाऊ बहिणींनो, आई तर आता आई जिवंत असते ना, समजा ना संसारात म्हणजे समजा त्यांना भांडे कुंडे ते त्यांना नीट नाटकात ठेवले असते.
अगं ठेवला होता
अजिबात आईला असलं नव्हतं आवडत भावा बहिणींनो, इथं तिथं भांडे पडलेली एकटं ठेवत बसले असते ते भावा बहिणींनो.
तो झापच वाढायला लागलेला हो. आणि त्यात रक्त भरलेलं होतं तिला.
चला मग भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, बाय बाय.
कुठं आहे?